सध्या पंच नगरपंचायची निवडणूक चालू आहे विरोध असून वेगवेगळी आमिष्य दाखवली जात आहेत वेगवेगळ्या खेळ्या खेळल्या जात आहेत तर मी प्रामुख्यानं मी तुमच्यासमोर याच्यासाठी आज आलेलो आहे की जो आमचा समोर एक कॅन्डिडेट आहे विरोधी उमेदवार मी आजपर्यंत त्याचं नाव नव्हतं घेतलं पण मला आज ती सांगायची गरज वाटली दातात्रे दशरथ दांद्राय ही जी व्यक्ती आहे आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल काही वर्षापूर्वी आमची अतूट मैत्री होती बरोबर अतूट मैत्री होती आमचा फार मोठा एक चांगला ग्रुप होता माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये संतोष गावडे असेल मी असेल दत्तात्रय आजळे असेल किंवा संत आपला सुशांत जाधव असेल सागर कादळे असेल शिवाजी राजगुरू असेल सुनील मानखी असेल कैलास पाळे असेल ही सगळी मंडळी आदरणीय दादांचं काम प्रामाणिकपणे करतो किचन कॅबिनेट म्हणून आपलं ओळखलंच कुठलीही प्लॅनिंग करायची असतील कुठल्याही निवडणुका असतील किंवा अन्य काही कार्यक्रम असतील याचं व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही दादांचं काम करत होतो पण नंतरच्या काही काळांमध्ये म्हणजे सर्वात जवळ संतोष होता गावडे परंतु संतोष गावडेला बाजूला करण्याचं काम त्या दत्तात्रय गांधाने केलं दादांपासून बाजूला घ्यायचं काम त्या दत्तात्रेयांधाळ केलं त्या दत्तात्रय गांधाची राजकीय महत्त्व नंतर एवढी वाढ ज्या दादांनी ज्याला सगळं काही दिलं स्वतःच्या ताटात ता घेऊन तुमच्या माहितीसाठी सांगतो हा माणूस मंचरला काय करत होता तुम्हाला माहिती स्वतःची बेकरी ते पाव विकायचं काम करत त्याला तिथून उचलून दादांनी स्वतःच्या जवळ घेतलं स्वतःच्या छत्रशाही चा चा काढली सर्वात प्रथम जेव्हा ग्राम तो ग्रामपंचायतला उभा राहिला तेव्हा त्याचा पराभव झाला होता तुम्हाला कदाचित त्याची माहिती नसेल तर मी सांगतो पराभव झाला होता त्यानंतरची पुन्हा एकदा निवडणूक लागली त्या निवडणुकीमध्ये दादांनी स्वतः गल्ली गोळात जाऊन त्याचा प्रचार केला स्वर्गीय रेखप शेख भांडारी आता ते हयात नाहीये फार मोठे उद्योजक बेटर होते ते त्यांना सुद्धा त्याच्या प्रचारात उतरवलं थोडी आर्थिक प्रसदी पुरवली आणि त्याला निवडून आणली निवडून आल्यानंतर अनेक जणांचा विरोध होता त्याला सरपंच करण्यासाठी परंतु दादानी जवळचा माणूस हक्काचा माणूस म्हणून त्याला सरपंच केला सरपंच केल्यानंतर के के ह्या महाशयांनी डोक्यामध्ये हवा गेली हवा गेल्यानंतर यांनी दादांना थोडं थोडं डावलायला सुरुवात केली तुमच्या नंतर निदर्शनास आला मग पाण्याची योजना असेल ती मीच केली मला आता एक सांगा एक सरपंच म्हणून माणूस पाठपुरावा केल्यानंतर मंत्रालयात पाठपुरावा करण्यासाठी कुठल्या तरी एका मोठ्या आमदार असते किंवा खासदार असेल यांची गरज आहेच ना यांना शिपाई सुद्धा तिथं आतमध्ये प्रवेश देणार नाही आता तुम्हालाही माहिती आहे प्रवेश कसा मिळतो तिथं मग एवढं काही सारा असताना यांनी दादा याला गॅस एजन्सी ताब्यात दिली होती

त्याच्या माध्यमातून आज मध्ये चौका चौकांमध्ये चर्चा आहे अनेक व्यापारी असतील चांगली माणसं असतील या माणसांकडून कोट्यवधी रुपये घेण्याचं काम आता बाकी काय सगळं माहिती तुम्ही तुम्ही आज का बोलताय किंवा कशासाठी बोलताय मला फक्त तुम्हाला त्याचा जो खरा चेहरा आहे ना तो समोर आला त्याच्यासाठी मी आज तुमच्या पुढे आले मग बाकीचं आता बऱ्याच गोष्टी आहेत म्हणजे त्यांनी सरपंच असताना काही काही दिवे लावले मी तुम्हाला आता तुला सर देणार आहे ह्या ज्या गोष्टी आहेत मग आता मंचमध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालं तर स्ट्रीट लाईटचं काम करताना तो एक एक खांबळा जो दिसतो ना तो तीन तीन लाख रुपयाचा आहे ना तो तीन लाख रुपयाचा तुम्ही मार्केटमध्ये चौकशी केली तर सत्तर ते ऐंशी हजारावर तो खांबळा भेटतो पण तो तीन तीन लाख रुपयाचा एक खांबळा आहे अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आता किती खांबळे तुम्ही बघा मंचळ जे स्ट्रीट लाईट लावले आता त्यावेळेस दुसरी गोष्ट आहे हे कोरोनाचं जे म्हणजे काय म्हणतात त्याला पालुपत त्यांनी चालू केले कोरोना काळामध्ये संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर म्हणजे परिस्थिती त्यानंतर शासनाने असे निर्णय घेतले होते की, की महानगरपालिका असतील नगरपालिका असतील नगर परिषद असतील नगरपंचायत नगर असतील ग्रामपंचायत असतील यांना स्थानिक लेव्हलवर काम करण्यासाठी ऑथॉरिटी दिली होती बाकी कुणालाही ऑथॉरिटी नव्हती आता ही ऑथॉरिटी जर नव्हती तर त्यावेळेस मग ग्रामसेवक असतील ग्रामविकास अधिकारी असतील किंवा त्या तात्कालीन सरपंच असतील यांना जे कोरोना काळामध्ये काही मृत्यू लोक पावली तर त्यांची व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना मुभा दिली होती ह्या बाजारांनी काय केलं असत याला इव्हेंट मॅनेजमेंटचा चांगला अनुभव यांनी अक्षरशः मैताचे फोटो काढण्यासाठी कॅमेरा नंबर नेले आणि त्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करत बसला आपल्या हिंदू धर्मामध्ये असं चालतं का मायतांचे व्हिडिओ काढणे हा तू काम करतोय कर। काम नाही झालं तर बऱ्याच ठिकाणी जे जिथं जिथं या व्यवस्था केल्या होत्या त्या त्या ठिकाणी झालं त्या ठिकाणी लोकांनी केलं का असं काही व्हिडिओ व्हायरल करणे मयत जाळतानाचे व्हिडिओ व्हायरल करणे केलं का असं काही पण यांनी केलं कारण याला फक्त प्रसिद्धी पाहिजे होती बाकी काहीही नाही या अशा गोष्टी आहेत त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा जो भ्रष्टाचार आहे त्यांच्या काळामध्ये झालेला तर तो असा आहे की माझ्याकडं काही जो अहवाल आहे